आता रिअल दाखवू, माझी गर्लफ्रेंड आहे रिअल, मी लग्न करणार आहे.
One welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि रौनक बघा, बोल ना, हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो बोल. क्यों भाग रहा है तू?
हेलो के 20 रुपए लेते हैं.
अरे बापरे, ये तो बडा इंसान है बाबा, 20 रुपये लेते.
समझा, फ्री में नहीं करते हेलो.
सो गाईस, आम्ही आलोय बाहेर आणि परत आम्हाला श्रावणी भेटली बघा. है ना श्रावणी?
हाय.
हाय. कुठं चालली सगळं?
तुमच्या घरी.
आमच्या घरी येतेस तू? मला नाही बोललीस तू.
तुम्ही बोललात म्हणूनच येते ना मी.
काय येतेस तू?
आराध्याचा बर्थडे आहे ना.
है ना. मग गाईज बघा, आता ही पण येते आणि सलोनी पण येते आमच्यासोबत, तिची मोठी बहीण. तुम्हाला दाखवते बघा. हॅलो.
आराध्याचा बर्थडे आहे.
हां, सर्वांनी विश करा,
हॅपी बर्थडे.
ब्लेसिंग द्या तिला, है ना सलोनी?
हाय कर.
सोनी हाय कर. तर आम्ही आलोय श्रावणी आणि सलोनीला घ्यायला त्यांच्या घरी, है ना श्रावणी? मग आता आम्ही जाणार आमच्या घरी. आणि हे बघा, डोसा आलाय मोठा. मला वाटलं निकाला है क्या इसका बाल, क्या वही दिया वापस रिटर्न?
देते.
तर चला, तुम्ही काय मागवलंय? पिझ्झा मागवलाय. पिझ्झा खाणार ना तुम्ही लोक? तुम्ही तिघं पिझ्झा खाणार नाही?
सलोनी, आराध्या, मी पिझ्झा खाणार.
हां, बोल ना, बोल आता, का बसली?
सलोनी, आराध्या आणि मी पिझ्झा खाणार आहे.
अच्छा, कुठला pizza?
आणि Cheese pizza.
Cheese.
Sujata हॉटेलमधला special pizza आहे.
कुठल्या हॉटेलमधला?
सुजाता हॉटेलमधला स्पेशल पिझ्झा आहे.
कुठे आला हॉटेल?
इथं कॉलनीतच आहे, फक्त मच्छी मार्केट आहे त्याच्या पुढे आहे.
दिव्यामध्ये अच्छा, चालेल. तर चला, भेटू आम्ही घरी. गाइस, पब्लिक भाग जाएगी.
हाय फ्रेंड.
हाय फ्रेंड लोग, यहाँ पर श्रावणी है, ये इसको नहीं दिखाएगी भोंगिया को, क्या उसका नाम भोंगिया. यहाँ पर आराध्य अनन्या है, यहाँ पर सलोनी है. क्या हो गया, किधर जा रहे हो तुम लोग घूमने के लिए?
केक काटने के लिए जा रहे.
वही मेरे को मालूम नहीं था केक काटने जा रहे कि शादी में जा रहे हैं, कंफ्यूज हो गई मैं.
शादी में नहीं जा रहे हम लोग. ड्रेसिंग दिखा दो सबकी ऐसे.
हाँ, ये देखो, घर में बर्थडे है लेकिन लग रहा है कि शादी है. पसारा पसारा, तैयार तो कोई हो रहा नहीं है. बज गए 8, 8 बज के गए, 9 बज गए. और ये देखो लड़की लोग, क्या है, लवकर करा, जायचं आपल्याला, वरात येईल आपली, म्हणजे लग्नाची नाही ग, केक कापायची. आणि इथं आमची नेहा मॅडम मॅक्सीवर, गाऊनवाली बाई.
गाउन वाली बाई. अभी देखो गाउन वाली बाई क्या शलवार दिखाएगी क्या.
मग तर गाईज, हे बघा, आमची तयारी जेवणाची चालू आहे. तर गाईज, आता मी आता तिला ओवाळून घेते, कारण तिचे बर्थडे आज. तिला ओवाळते, टिक्का वगैरे लावते.
ये तो सेम. हाँ, देखा होगा डोर के बाद पत्थर लगा पड़ा. चल ना, बोला बोला. आणि केक बाहेर कापणार आहे आम्ही. नेहा, आ जाओ.
थांब थांब बेटा, बस तिथं.
मावशी येत थांबते. कोवाल केलेलो. तर आम्ही केक बाहेर कापणार आहे, कारण की आज खूप भरपूर वेळ झाला आम्हाला. डेकोरेशन वगैरे केलं नाही आम्ही, डेकोरेशन वगैरे काही केलं नाही. म्हणून बाहेर चाललो केक कापायला आणि तुम्हाला दाखवेन कुठे चाललोय केक कापायला. वाटते बघा.
हे कैसे बैठे?
आणि तिला बर्थडे विश करा आणि खूप सारे तिला आशीर्वाद द्या माझ्या लेकीला. तर आ जाओ सोन्या, नेहाची वाट बघते मी. कोवाल केलेलो.
गॅस बंद करतो ना.
हा, पहिला वाव ना.
आई गेली का?
आता नेहा ओवाळते.
हा, एक मिनिट पकड.
प्रत्येकाला वेगळे वेगळे असेल.
हम्म.
उसको आंटी पे ध्यान है.
ये क्या है, क्या बोलते हैं इसको?
उतारना पडतंय. साखर दे ना तिला तोंडात.
गाइस, वो आंटी भी दे दो ना. गाइस बोल रही, हाँ, आंटी भी दे दो, आंटी भी.
साखर दे थोडी.
साखर दे तोंडात, गोड खायला.
अरे सुनो ना.
हाँ.
तुमको लगा कि मैं हाथ तुमको उसको लगा है ना.
हा, लगा.
हळद कुंकू लावण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे.
ते आता टाइम आहे.
केलं पाहिजे.
हा.
सवासणी आम्ही.
हाय आराध्या, बोल हॅलो गाईज.
बंद कर तू.
बोल.
तर गाईस, चला निघालो आम्ही, कारण की अर्धे माणसं खाली गेलेत. सासू वगैरे माझे सर्व आलेत, खाली गेलेत आणि इथे चालू आहे आमचं फोटोशूट. ओ चला हां.
अभी निकाल.
जबरदस्ती.
जबरदस्ती काय?
अरे, कैसा जलता है मुझे.
ये देखो गाईज, हे बघा, हे बघा माझी घाई, चप्पल उलटी घालून चालली.
तुम हेल्प क्यों गए? अच्छी खासी मस्त.
काय के लिए चिढ़ता है तू रौनक?
है, चिडकी आहे.
चिड़किया, वन टेक, वन टेक में अभी तुम्ही सीख गया है क्या?
हा ना, चल निघा.
चला.
हिलना नहीं. बोला ना.
काय तुम्ही मस्करी करताय चावी विसरली करून.
चावी नाही, दुसऱ्याचं. ते बोलत होते बेडरूम मध्ये, तुम्ही दोघे नवरा बायको.
इथे काय खूप आहेत. काय आलं का? काय झालं?
हे घे चावी.
चप्पल तुटली. Very good. चला गाईज, इथं उभी माझी सासूबाई वैतागले आणि अक्का बसलेत.
चलो ए, चलो.
चला, हा चला. हा हा आनंद.
आजी खालती येऊन बस.
हा, अक्काला बायको.
इथं बाजूलाच आहे. जा जा त्या फुटपाथवरून.
केक शॉप आलेला आहे आणि जातो आम्ही आतमध्ये. पकडा हो. हे बघा.
तुम्ही काय फ्रीमध्ये दुकानाची प्रमोशन करता की काय?
तर बघा, भेटलेच नाही आम्हाला. व्लॉगमध्ये काय पण झालं, तुम्ही नंतर बिझी आहे खूप. चला, वरती पण ग्रुप आहे आपली.
अरे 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 अरे.
तर गाईज, आम्ही आलो केक शॉपमध्ये आणि बघू शकता तुम्ही, इथं आराध्या वर चढते आरामसे.
And here is a birthday girl with cute mama. Aradhya, say hello. Hello करो.
सो गाईज, बघा, पूजा माहिती ना कोण आहे?
Hello.
आठवण करा कोण आहे. सबको याद रहेगा, सबको मालूम रहेगा.
ड्रामेबाज
<laughs> ड्रामेबाज सौतन आई मेरी सास भी डर गए थे, पता है.
नमस्ते. नमस्ते आजी.
रीति रिवाज, रीति रिवाज, संस्कारी, संस्कारी लड़की, संस्कार.
संस्कार जरूरी.
तो टाइम निकाले हमारे लिए, बहुत धन्यवाद.
Thanks for inviting me.
Of करना ही पड़ता है वो.
क्योंकि फैमिली में मैं ही दिख रही हूँ वो एक.
नहीं है ना, बाहर खड़े सब. बहुत जन को बुलाए. तर गाईज, आम्ही आलो केक शॉपमध्ये, कारण की घरी आम्ही डेकोरेशन वगैरे काही केलं नाही आहे, म्हणून आम्ही शॉर्टकट मारलो, केक शॉपमध्ये आलो आहे आणि तुम्हाला दाखवते केक शॉप कसा आहे. खूप बेस्ट आहे, पलावामध्येच आहे, खूप छान आहे. आणि आम्ही इथे 2-3 बड्डे केलो आहे आतापर्यंत. इकडे लक्ष दे.
नीचे नीचे दिखाओ केक शॉप.
हां, तर पूजा बोलते नीचे दिखाओ केक शॉप. तुम्हाला केक शॉप दाखवते कसं आहे ते. तुम्ही ह्याला ओळखू शकता, हे पलावमध्ये फेमस आहे एकदम. अरे बाबा, जे ओळखतो ते सांगा, कमेंट करा. ह्याला महिन्यात तुम्ही ओळखलात का नाही? आलात म्हणून बरं झालं, तुम्ही भेटलात म्हणून. या ना, बसा. आणि ह्याला तुम्ही ओळखला असेल सर्व. माझ्यावर प्रँक केला तुम्ही. तर गाईज, इथं बसले आराध्या, इथं बसले श्रावणी, सलोनी, अनन्या, अंशिका आणि आई पण चालले सामील व्हायला त्यांच्यामध्ये. आई, आका कुठे आहे? आका, केक कट करायचं आहे ना आराध्या बरोबर?
अक्का, जा तिकडं.
उसको यहाँ पे कर दो, आप अंदर अंदर शिफ्ट हो जाओ.
ए, वाकू नको खाली.
खाली वाकू नका प्लीज.
आराध्या दिसते काय?
बस.
रुक जाओ, रुक जाओ, अभी आता नाही, आता नाही खाता.
आता नाही काटा नाही, आता नाही कापायचं.
कुछ नहीं, कुछ नहीं, कोई बात नहीं. काय कापणार आहेस तू?
राधा रेडी है फुल एकदम.
हा ना.
केक पे अटैक करने के लिए रेडी है. पूरी आराध्या रेडी है केक पे अटैक करने के लिए. जस्ट 1 2 3, 1 2 3 का देरी है बस.
काय बोलता आई, तुमचा मुलीचा बर्थडे आहे तिसरा.
आम्हीच क्लीन करून जाऊ.
आई थांबत नव्हते, जात होते, पण थांबवलं आम्ही.
काही टेन्शन नाही. हा हा हा
गाईस, असं काहीतरी असा केक आहे बघा तुम्ही. बोला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaradhya, happy birthday to you. May God bless you dear, may God bless you dear, May God bless you dear, happy birthday to you.
आई दिला.
Clap clap clap. ए, इथं ते बघा. जेवण वगैरे सगळं झालंय आमचं आणि इथं जेवण उरलंय बघा, खूप जेवण उरलंय.
काय झालं?
सर्वांनी जेवण वगैरे घेतलंय आणि पोरं बघा, रात्रीचे 2 वाजलेत.
मग काय झालं खेळायचं?
रात्रीचे 2 वाजलेत गाईज, पण ह्या पोरांना काही झोप येत नाहीये.
नाही, आम्हाला कधी झोपच येत नाही.
आणि भरपूर काम होतं, इतकं काम होतं किचनमध्ये, इतका पसारा होता ना, बापरे बाप, करून करून मला 2 वाजले.
हाय गाईज करा.
आणि हे बघा पाठी पोरं आहे, अलग वैताग आणतात पोरं आहेत, पोरं खेळणारच. तर हे टोप वगैरे घासले मी आणि अर्धे पाहुणे गेले आमचे, अर्धे पाहुणे आहेत, तर ते जवळचेच आहेत म्हणून आहेत, थांबलेत ते. आई आहे, अक्का आहेत, बाहेर बोलतायत ती लोक, त्यांना पण झोप येत नाही आहे. असं असतं, काही कार्यक्रम वगैरे असेल घरामध्ये तर त्यांना झोप येत नाही, मग ते इथला विषय तिथला विषय चालू असतो त्यांचं. तर आता हे पुरा किचन वगैरे साफ झालं आहे. मला एक सवय आहे, रात्रीचं कितीही वाजू दे पण किचन मला साफ पाहिजे, क्लीन पाहिजे, भले ते काही असू दे. तर आता झाले घरातले सगळे कामं वगैरे. आणि श्रावणी, तुला कसं वाटतं?
खूप मजा वाटते मला.
आ?
खूप मजा वाटते.
मजा वाटते. आणि आराध्या पण खूप वैतागली आहे, 2 वाजलेत, खेळते भरपूर आहे बघा. आणि मला पण थोडा ताप वाटते, अंग वगैरे गरम वाटते थोडंसं तापामुळे ना.
ताप आलाय, मला खूप झोप आली आता.
हा ना, भरपूर दिवसभर दिवसभर बाहेर होते.
मी नाही करणार.
ए, अरे तू कुठे?
तर दिवसभर बाहेर होती मी, म्हणून बाहेरचं मग परत घरातलं करायचं खूप जीवावरती आलं होतं माझ्या. म्हणजे जीवावर तरी येत नाही, पण बरं वाटत नव्हतं मला. तर चला, बाहेर बसते, आई वगैरे तुम्हाला दाखवते मी. चला पोरांनो, या बाहेर. बघा ना, रात्री 2 वाजता बघा यांची मस्ती आणि बिस्तर वगैरे हातरलं आहे सर्व. आणि इथं माझे मिस्टर आहेत आणि तुमचं महेश भाऊ आहेत.
महेश भाऊ.
और ये बर्थडे गर्ल, ये बर्थडे गर्ल देखो.
बर्थडे गर्ल का बर्थडे ही नहीं खत्म हो रहा है.
आणि ही बघा अनन्या वैतागली खूप, सारखी बिस्तर हातरते आणि ही दोघं इसकळत आहेत, त्याची बिस्तर खराब करतायत.
ते पाठवलं ना, ते 1 MB
तो कुछ बोलना चाहती हो?
Thank you, बहुत अच्छे से आपने सब कुछ किया.
वो मत बोल, वो मत बोलो, लेकिन वो खाना आपको अच्छा लगा? थोड़ा सा खिचड़ा हो गया था उसका.
थोड़ा मतलब जैसे सोचा था वैसा नहीं था, पर ठीक है.
ठीक था, टेस्ट था थोड़ा अच्छा था तो.
आणि हे गॅरेजमध्ये.
आणि इथं अक्का, अक्का, 2 वाजले, तुम्हाला झोप नाही येत का?
काकी, गुड नाईट बोला, गुड नाईट.
आणि आई पण झोपलेत, आदित्य पण झोपलाय. अक्का, गुड नाईट बोला. आणि अक्का पण काम करत असते आमची. मला अर्धा हेल्प अक्कानेच केलं भांडे घासायमध्ये वगैरे. माझी अक्का कामच करत असते. बघा, अजून बसलेत. काहीतरी शिका ह्यांच्याकडनं, काहीतरी शिका बोलली मी. मी स्वतःच काहीतरी शिकून घेते. आपलं इतकं काम जमणार नाही, पण ते करतात. सारखे उठतात, थोडे भांडे घासतात, सारखे उठतात, थोडे भांडे घासतात, तरी झोपत नाही. आणि आमची आई पण, त्यांना पण काम बाई असतं. ते बघा झोपलेत, डोळे खुलले आहेत. तर चला, हे बघ काय मग भजन करायचं रात्रभर. भजन करेंगे, भजन करेंगे, भजन करेंगे.
भजन करेंगे.
बघा सुनीता, तुमची पोरगी बघा झोपत नाहीये.
हा, आहे, आहे.
हे बघा, हे बघा बिस्तारा बघा, आराध्याच्या बिस्तारा. बर्थडे गर्ल, संपला बर्थडे तिचा.
तिचा अवतार बघा.
बर्थडे गर्ल.
शेअर करते.
और अपन नेक्स्ट टाइम अच्छा कुछ प्लान करेंगे और कुछ अच्छा प्रैंक बनाएंगे. सब तो कमेंट कर रहे थे, बराबर नहीं था, अच्छा नहीं बना, कम है, मतलब फेक आहे, सब माहिती तुम्हाला.
आता रिअल दाखवू.
अभी
अभी रियल का रिलेशन दिखाएंगे हम.
आता रिअल दाखवू. माझी गर्लफ्रेंड आहे रिअल, मी लग्न करणार आहे, तर रिअल दाखवू. आई.
नहीं, अभी आएगा तो हम दोनों मिलके मारेंगे.
मला नको.
आ.
मारेंगे.
तो आप कसम.
बहन दीदी दोनों मिलके
बड़ा पत्थर दूंगा
नहीं, किचन में बहुत कुछ है मारने के लिए.
बड़ा पत्थर दूंगा बड़ा.
है ना?
दूसरा भी है.
मग
मम्मी, आजी सब मारेंगे.
हा, मेरे सपोर्ट में सब.
बघा, बघितलं? अच्छा, तू पण मारतो.
मी सून नाही, मी सून नाही, मी मुलगी आहे. समजलात काय? सोडणार काय? बघा, लक्षात ठेवा, इथून पण आहे. आता बोला, तुम्ही काय बोलताय?
हॅलो.
शेवटी मित्र आहे ना, मित्र आहेत शेवटी. मग बाहेर भेटलं होती, बाहेर भेटलं होती, काय रे, तू काय बोललं?
जो भी है, मेरा भाई है. हम लोग चाहे एक हो जाओ, हम लोग एक ही है.
तर गाईस, टाईम बघा किती वाजलेत. हे बघा, रात्रीचे 2:20 झालेत.
ते आमच्यासाठी कॉमन.
तर चालले ही लोक. मत जाओ ना, बैठ जाओ. आप आए, इतना देर रुके.
Thank you, बहुत अच्छा लगा.
मजा आया, बहुत मजा आया.
खूप मजा आली.
खूप बोलणं खूप खूप बोलणं झालं आपलं, है ना?
टाइम कैसे बीता पता ही नहीं.
आणि
खूप मजा आली.
लास्ट टाइम हम फर्स्ट टाइम मिले थे तो बात नहीं हुआ था.
हां.
ज्यादा बात नहीं हुआ.
हां, लाईट.
आता झालं रात्र.
लाईट तुझ्या इथंच आहे.
झोपायला जाऊ.
हां, चला मग आता हे चाललेत. हे जास्त लांब राहत नाही, आमच्याच कॉम्प्लेक्समध्ये राहतात आणि
आमच्याच कॉम्प्लेक्स मध्ये.
साथ में, साथ में.
बाजूची बिल्डिंग आहे ना. आम्ही नेक्स्ट नेक्स्ट टाइम दाखवू, जेव्हा ब्लॉग काढे आम्ही जाऊ तेव्हा. आणि चला मग, ह्यांना बाय करते मी. आणि आलात म्हणून धन्यवाद. माझा आवाज निघत नाहीये.
आराध्या.
बाय.
पप्पी दे अंकलला, पप्पी दे, काकीला पप्पी दे.
बाय.
अगे रस्ता तू उठ ना, उसको लेके जाओ.
चलो आजी, बाय. काजी क्या?
संस्कार, संस्कार.
बाय.
चल, मी येतो खाली. माझं एक पॅकेट.
क्या खुसर पुसर कर रहे हैं? हाँ?
मैंने बोला, दादा, आप मोबाइल लेना, मैं प्रिया को गले लगा.
हाँ.
राईट ना थोडं, राईट ना.
एक कॉलवरती आली म्हणजे ऑफिसचं पण काम करत होती. काम करता करता मला पण ती थोडंसं
चप्पल दे माझी.
बाय.
चप्पल दे.
चला गाईस, सोडते मी. बघू, खाली जाते मी. खाली माझ्यासोबत खुशी खुशी गेले पाहिजे पाहुणे आपले. पाहुणे नाही आहेत ते आमचे माणसं. पाहुणे जे आपल्या घरी खानखानी
मजा येते.
तर गाईज, आम्ही आलोय खाली. रात्री 2 वाजून गेलेत, 2:30 वाजले रात्रीचे आणि पूजाला खाली सोडायला आलो मी. इतका थंड आहे ना, काय सांगू, भरपूर थंड है. हाँ.
बहुत अच्छा लग रहा है. हम लोग कभी प्लान करेंगे बाहर नाइट आउट का.
हम लोग जाने वाले हैं, अभी प्लानिंग किया अपन, लेकिन
बहुत अच्छा मौसम है. हाँ.
वॉचमॅन जाते तुम्ही
सिर्फ ये सोचना है किधर जाना है, है ना?
हाँ.
जल्दी में मालूम पड़ेगा सब आपको. जल्दी जाएंगे. बहुत अच्छा लगा हम लोग को और ऐसे ही फ्रीली होना चाहिए,
हाँ.
है ना?
है ना, अच्छे से.
बिल्कुल.
चलो, अच्छा लगा मेरे को भी. <laughs> ऐसे आते रहना और कल का मैं बोलूँगी ब्लॉग अपने को बनाना है.
हाँ. हाँ, चलिए, मिलते हैं.
चलो, हाँ, बाय.
Bye, good night.
बहुत थंडी आहे ना? खूप थंडी वाटते ना?
मस्त.
बहुत थंडी आहे बाबा.
तू कापतोयस की काय?
हा मग.
ही यामाची गाडी आहे ना?
नाही, यांची गाडी आहे ती.
त्यांचीच गाडी आहे रे, कंपनी यामा आहे ना.
मला वाटलं आम्हा कोण आता. चलो, bye, good night, sweet dream.
चला, bye bye, bye, good night, bye Aaradhya,
Bye कर. Good night.
Good night, bye.
bye bye.
आते रहो.
कल कॉल करती हूँ. कपडा संभालो. गाईस, लोक गेले सर्व आणि थंडी भरपूर आहे ना हो? खूप थंडी वाटते, खूप थंडी आहे.
थंडी भरपूर आहे. माझी पोलगी थंडी भरपूर आहे.
बापरे, आणि माझी तब्येत पण खराब झाली थोडीशी, <coughs> घसा ना खवखवतोय. तर चला गाईस, आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आणि मेन ज्यांनी ज्यांनी माझ्या आराध्या म्हणजे बड्डे विश केलात कालच्या ब्लॉगमध्ये, त्यांना खूप धन्यवाद, मनापासून आभारी त्यांची आम्ही.
जय हिंद.
आपल्या पोरीला काल बड्डे विश केले कालच्या ब्लॉगमध्ये खूप जणांनी.
हां, thank you guys.
हां, खूप प्रेम दिलं.
आणि खूप प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद.
हां,
आणि माझ्या पोरीला बर्थडे विश केल्याबद्दल thank you so much.
अजून बड्डे विश करा तिला आणि आशीर्वाद द्या चांगले चांगले. चला तर हां, तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
माझी पोरगी आजारी आहे.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.